नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, या ठिकाणी रेशन कार्ड बंद होणार आहे, कारण त्याच्यामागे काही कारणं आहेत, ते संपूर्ण कारणं तुम्ही जाणून घ्या, ठीक आहे. सर्वप्रथम मी भारत चॅनल तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो, गव्हर्नमेंट स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंटची स्कीम तुमच्यापासून सुटून जाणार नाही. सरकार तुमच्यासाठी एवढा गव्हर्नमेंट स्कीम राबवते आणि तुम्हाला तर कोणी सांगत नाही, माहीत आहे का? तर मित्रांनो, तुमचा हक्क मिळवा या सरकारी स्कीम मिळवून आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे, लाईक करा. आणि मित्रांनो बघा, तर या ठिकाणी पूर्ण माझी पूर्ण गोष्ट व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, संपूर्ण गोष्ट ऐका, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी मिळेल, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, आपल्या भारतामध्ये बरेचसे लोक आहेत, ते योग्य पात्रता नसताना सुद्धा या ठिकाणी रेशन घेताना दिसतात आपल्याला. बरेचसे लोक मोठमोठ्या पदांवरती सरकारी कार्यालयामध्ये असतात, तरीसुद्धा ते लोक या ठिकाणी रेशन घेण्याचं काम करतात. त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांचा मृत्यू झाल्यावर सुद्धा त्यांच्या नावावर सुद्धा या ठिकाणी रेशन घेतलं जातं. त्याचबरोबर मित्रांनो, काही काही जणांजवळ 4-5 खूप जास्त रेशन असतात आणि या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने काही लोक आपल्याला रेशन घेताना दिसतात. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या जे लोक चुकीच्या पद्धतीचा वापर करून आपल्याला रेशन घेताना दिसतात, मेलेल्या मृत व्यक्तीच्या नावावर सुद्धा जे लोक रेशन घेतात, जे लोक गव्हर्नमेंट नोकरीवर असल्यावर सुद्धा रेशन घेतात, ठीक आहे, अशा माणसांवरती लवकरच या ठिकाणी सरकार कारवाई करणार आहे, कठोर कारवाई करणार आहे, असा नियम वरून आलेला आहे, ठीक आहे. आणि आधी 30 मार्चपर्यंत हा बंदीचा जो निर्णय होता ठेवला होता, परंतु तो आता 30 सप्टेंबरपर्यंत ठेवलेला आहे, ठीक आहे. तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, ग्राहक केंद्रावरती आपलं रेशन केंद्रावरती जाऊ शकता. तिथं गेल्यानंतर या ठिकाणी तुमचं जे रेशन कार्ड आहे ते त्या ठिकाणी ते त्याला जे हवे ते डॉक्युमेंट तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकता, ठीक आहे मित्रांनो. कारण मित्रांनो, अजून याची तुम्हाला मी डिटेल जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही सर्वप्रथम डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन संपूर्ण माहिती वाचा, नेमकं हे काय आहे, नेमकं यासाठी तुम्हाला काय करावं लागेल. परंतु एक गोष्ट तुम्हाला हे जे काही करायचं आहे हे 30 सप्टेंबरच्या आधी करायचं आहे मित्रांनो, कारण 30 सप्टेंबरपासून निर्णय तुमचंसुद्धा या ठिकाणी रेशन बंद होऊ शकतं, ठीक आहे. तर हा निर्णय फक्त जे चुकीचे लोक आहेत त्यांच्याकरता आलेला आहे, जे चुकीच्या पद्धतीने रेशन घेत आहेत, मृत व्यक्तीच्या नावावर सुद्धा रेशन घेत आहेत, त्याचबरोबर काही काही गव्हर्नमेंट जॉबवर सुद्धा रेशन घेत आहे, काही काही जणांजवळ एकापेक्षा जास्त अनेक रेशन कार्ड आहे, ते सर्व रेशन कार्डवर या ठिकाणी रेशन घेत आहे. तर अशा ठिकाणी त्यांच्यावर रेशन कार्ड या ठिकाणी बंद होणार आहे मित्रांनो. आणि तुम्हालासुद्धा तुमचं रेशन कार्ड त्या ठिकाणी तपासायचं आहे. तुम्ही रेशन दुकानात जाऊन त्या ठिकाणी विचारू शकता की 30 सप्टेंबरपासून रेशन जे लिगली अनलिगल लोकांचं रेशन बंद होणार आहे, त्या संदर्भात महत्त्वाचे कागदपत्र देऊन आणि माहिती देऊन तुमचं तुम्हाला काम त्या ठिकाणी करून घ्यायचं. आता नेमकं ते काय काम आहे, ते काय डॉक्युमेंट आहे, तर हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे. माझ्या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन आहे, ते मोर नावाचं बटन दाबा आणि संपूर्ण माहिती वाचून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये A to Z माहिती वाचून घ्या आणि वाचल्यानंतर तुम्हाला जे प्रश्न पडले, हे अरे प्रश्न पडले असतील ना तुम्हाला व्हिडिओ बघून, तर प्रश्न मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. ठीक आहे, काय प्रश्न पडले विचारा कमेंट बॉक्समध्ये. कमेंट बॉक्स कशी त्याच्यासाठी दिलेला आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा गव्हर्नमेंट स्कीमसाठी, सरकारी योजनांसाठी. आणि माझे बाकीचे सुद्धा व्हिडिओ मी सरकारी योजनेवर बनवलेले आहेत, ते पण बघा मित्रांनो, जेणेकरून तुमचं नुकसान या ठिकाणी होणार नाही. ठीक आहे, आणि कमेंटच्या अंदाजे मला तुमचे प्रश्न विचारा मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारची अपडेट होती. घाबरून जाऊ नका, काहीच काळजी करायचं कारण नाही आहे या ठिकाणी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, संपूर्ण माहिती वाचून घ्या, नक्कीच तुमचा प्रॉब्लेम या ठिकाणी सॉल्व्ह होईल. जर तुम्ही खरे आहे, इमानदार आहे, तर तुमच्या रेशनला या ठिकाणी धक्का बसणार नाही. पण जर काही चुकीचं केलेलं असेल तर नक्कीच त्या ठिकाणी सरकार तुमच्यावर ॲक्शन या ठिकाणी घेणार आहे. ठीक आहे, तरी पण ग्राहक सेवा आपलं रेशन केंद्रावरती जाऊन एक वेळा तपासून घ्या. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन एक वेळा सगळी माहिती वाचून घ्या. परत परत सांगतो एकच एक गोष्ट, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ती माहिती वाचून घ्या, जेणेकरून तुम्हाला काहीतरी उपाय कळेल याच्यावर. आणि एक मोफत बस प्रवास योजना आलेली आहे, ते मोफत बस प्रवास योजना मी टाकलेली आहे याच्या आधी, ती सुद्धा व्हिडिओमध्ये जा आणि मोफत बस प्रवास योजना बघून घ्या व्हिडिओ. ठीक आहे, तर मित्रांनो बस एवढीच माहिती तुम्हाला सांगायची होती. घाबरून जाऊ नका, फक्त डिस्क्रिप्शन बॉक्सवर माहिती जाऊन वाचून घ्या. ठीक आहे, 30 सप्टेंबर तारीख लक्षात ठेवा. तर मित्रांनो नक्कीच तुमचे जे प्रश्न असतील, तुमच्या प्रतिक्रिया असतील या व्हिडिओच्या संदर्भात मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विचारा, सॉरी कमेंट बॉक्समध्ये विचारा. भेटू एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. आता या योजनेचं नाव आहे one nation one ration योजना. ठीक आहे, योजना होती. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. तोपर्यंत मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन योजनेमध्ये.